सांगली जिल्हा परिषदेच्या गटांपैकी सात गट अनुसूचित आरक्षित आहेत. अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं गट निश्चित करण्यात आले आहेत. सात गट अनुसूचित जातींसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं गट निश्चित करण्यात आले. जिल्हा प्रशासनानं यासंबंधीचा अहवाल सोमवार दिनांक सहा रोजी विभागीय आयुक्तांकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. उद्या सोडत आहे. दरम्यान म्हैसाळ, मालगाव, कवलापूर, रांजणी, उमदी, सावळज, बेडग, दिघंची या गटांचा समावेश असल्याची चर्चा आहे. जर मालगाव गट अनुसूचित पुरुषांसाठी आरक्षित राहिल्यास तिथं ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वास बापू खांडेकर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर बेडगला आरक्षण पडले तर माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज मुंडगणूर यांना पुन्हा एकदा आणि कवलापूर जिल्हा परिषद मतदारसंघ अनुसूचित पुरुषांसाठी आरक्षित राहिल्यास माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती सदाशिव खाडे यांनाही पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. मात्र एकट्या मिरज तालुक्यात म्हैसाळ, बेडग, मालगाव, कवलापूर एवढ्या चार मतदारसंघात अनुसूचित आरक्षण पडण्याची शक्यता नसल्यानं ज्या मतदारसंघात आरक्षण पडेल त्या ठिकाणी मालगाव, कवलापूर आणि बेडग या तीन मतदारसंघांमध्ये वरील तिघांपैकी एकाला हमखास पुन्हा एकदा जिल्हा परिषदेवर जाण्याची संधी असल्याची चर्चा आहे. यामुळंच उद्याच्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाच्या सोडतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय.